प्रेमाचे तीन प्रकार असतात. पहिले प्रेम ज्याला भेटले ते तडजोड, दुसरे ज्याच्यावर प्रेम आहे त्याला भेटणे म्हणजे यश, आणि तिसरा हे माहीत असूनही ते तुला कधीच मिळणार नाही त्याच्यावर हे प्रेम म्हणजे खरे प्रेम. तुमचा जोडीदार तुम्हाला दाखवत असलेल्या प्रेमापेक्षा जास्त प्रेम दाखवणे ही नातेसंबंधामध्ये झालेली सर्वात सामान्य चूक आहे. जो तुझ्यावर खरं प्रेम करतो तोच तुला नेहमी सांगेल की तू कुठेही असलास तरी आनंदी राहा, माझ्यासोबत आणि माझ्या नंतरही. भाकरी मिळवणे तसे अवघड नाही, पण त्याच्या समवेत हसत खेळत त्याचा तुकडा मोडावा अशी इच्छा व्हावी असा माणूस मिळणे अवघडच, म्हणून माणसे जपा. भावनाचं मोल जाणा, मोठेपणात हरवू नका. आयुष्याच्या प्रत्येक वळणात नवं नातं जुळत असतं. मदत करण्यासाठी कारणांची गरज नसते. माणसं ही झाडांच्या अवयवांसारखी असतात. काही फांदीसारखी, जास्त जोर दिला की तुटणारी, काही पानासारखी, अर्ध्यावर साथ सोडणारी, काही काट्यासारखी, सोबत असून टोचणारी, आणि काही मुळासारखी जी न दिसता सुरुवातीपासून शेवटपर्यंत साथ देणारी. माफी मागितल्यामुळे तुम्ही चुकीचे होता आणि दुसरी व्यक्ती बरोबर होती ही कधीच सिद्ध होत नाही. माफीचा खरा अर्थ तुमचं नातं टिकवण्याची लायकी त्या दुसऱ्या व्यक्तीपेक्षा तुमच्याकडे जास्त असते. या जगात नाते तर सर्वच जोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. या जगातील सर्वात दुर्मिळ गोष्ट म्हणजे आपल्याला समजून घेणारा माणूस. रक्ताची नाती जन्माने मिळतात, मानलेली नाती मनाने जुळतात, पण नाती नसतानाही जी बंधन जुळतात त्या रेशमी बंधनांना मैत्री म्हणतात. रागात बोललेला एक शब्द एवढा विषारी असतो की प्रेमात बोललेल्या हजारो गोष्टींना एका क्षणात संपवून टाकतो. विश्वासाचे चार शब्द, दुसरं काही देऊ नका. जाणीवपूर्वक नातं जपा, मध्येच माघार घेऊ नका. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, पण त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागतो, तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो.
समाधानात तडजोड असते, फक्त जरा समजून घ्या. नातं म्हणजे ओझं नाही, मनापासून उमजून घ्या. समुद्रातील तुफानापेक्षा मनातील वादळे अधिक भयानक असतात. म्हणून मनातल्या गोष्टी जवळच्या व्यक्तींना नक्की सांगा, कारण त्याने मन हलके तर होईलच आणि लढण्याची ताकद पण येईल.